Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
पहिला प्रश्न झालेला आहे, दुसरी धावा, एक गडी बाद.
नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीसला उत्साहात सुरुवात. विद्यार्थ्यांनो, मोबाईलपासून दूर रहा, मैदानाशी नातं जोडा. गट शिक्षणाधिकारी रमेश देसले यांच्या विद्यार्थ्यांना मौलिक संदेश. नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीला सव्वीसला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन नवापूर तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी रमेश आर देसले यांच्या हस्ते क्रीडा साहित्य व मैदानाचे पूजन करून करण्यात आले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका कमल कोकणी, उपमुख्याध्यापक ए एन सोनवणे, पर्यवेक्षक हरीश पाटील, पर्यवेक्षक जी डी सूर्यवंशी, पालन प्रतिनिधी पालक प्रतिनिधी सरला साळुंखे तसेच शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटनानंतर गट शिक्षणाधिकारी रमेश देसले यांनी फलंदाजी या तर पर्यवेक्षक हरीश पाटील यांनी गोलंदाजी करून क्रीडा महोत्सवाची औपचारिक सुरुवात केली. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना रमेश देसले यांनी विद्यार्थ्यांना मोबाईल व इंटरनेटच्या अतिवापरापासून दूर राहण्याचा सल्ला दिला. इतर देशांमध्ये सोळा वर्षापर्यंत मुलांना मोबाईल व इंटरनेट वापरण्यास मनाई करणारे कायदे आहेत, याकडे त्यांनी लक्ष वेधले. दहावीपर्यंत विद्यार्थ्यांनी अभ्यास व खेळावरच भर द्यावा असा मौलिक सल्ला त्यांनी दिला. खेळ हा जीवनातील आनंदाचा आणि आरोग्याचा मूलमंत्र असून दररोज मैदानावर उतरून घाम गाळला पाहिजे. अभ्यासाबरोबरच खेळालाही तेवढेच महत्त्व दिले तर विद्यार्थी तंदुरुस्त व सक्षम बनतो, असे त्यांनी सांगून क्रीडा महोत्सवासाठी शुभेच्छा दिल्या. या क्रीडा महोत्सवात इयत्ता पाचवी ते बारावीच्या मुलामुलींनी आपापले संघ सादर करत उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केले. स्पर्धा पाहण्यासाठी मैदान प्रेक्षकांनी खचाखच भरले होते. विजेत्या संघांना संबंधित वर्गाच्या वर्गशिक्षकांच्या हस्ते बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. मैदानावर विविध रंगीबिरंगी क्रीडा ध्वज लावण्यात आल्याने संपूर्ण परिसर क्रीडामय वातावरणाने भारावून गेलाय. संगीतमय म्युझिक, क्रिकेट सामन्यांवरील समालोचन, कॉमेंट्री यामुळे मैदान क्रिकेटमय झाले आहे. अटीतटीच्या सामन्यात विजय पराजयाचे रोमांचक क्षण पाहायला मिळत असून या स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांचा उत्साह अधिकच वाढलाय. या क्रीडा स्पर्धांच्या यशस्वी आयोजनासाठी क्रीडा शिक्षक मंगल पाटील, किरण चौधरी यांनी विशेष परिश्रम घेतले असून त्यांना सर्व शिक्षकांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत पाटील यांनी केले.
मी जेव्हा आवारात आलो, तुम्ही सगळे खेळत होते, अत्यंत आनंद वाटत होता, आहे की नाही? हां, जोरदार टाळ्या वाजा एकदा.
वर्गात आनंद वाटतो का ग्राउंडवर? ग्राउंडवर. पण मला तर बराचदा तुम्ही मोबाईलमध्ये डोकं घातलेलं दिसून येतं. बसमध्ये पाहतो सगळे मुलं मुली मोबाईल हातात असतात. इथं रस्त्याने चालत असतो तेव्हा पाहतो, पाणीपुरीच्या दुकानावर दिसतात, इतर कुठल्या दुकानावर दिसतात, बस स्टँड समोर दिसतात, सगळ्यांकडे मोबाईल. मग आपण मोबाईल वापरला पाहिजे का? इतर देशांमध्ये सोळा वर्षापर्यंत, म्हणजे कितीचा वर्ग येईल? दहावीच्या वर्गापर्यंत कोणालाही मोबाईल हाताळू देत नाहीत, नेटचा वापर करू देत नाहीत. अनेक पुढारलेल्या देशांमध्ये हा कायदा आलेला आहे. मग आपल्या देशात कायदा येवो का नको येवो, आपण सगळ्यांनी काय करायचंय? दहावीपर्यंत आपण नेटचा वापर करायचा नक्की. जोरदार टाळ्या वाजा एकदा. ठरलं ना मग? मी सगळ्यांना ओळखतो बरं का, मी पाहिल तुमच्याकडे. आणि चला ठीक आहे, एक अत्यंत छान उपक्रम राबवला आहे शाळेने. मला अत्यंत कौतुक वाटतंय की इतके मुलं ग्राउंडवर खेळत आहेत, आनंदात आहेत, टीचर लोकंसुद्धा आनंदात दिसले की खेळणं म्हणजे जीवनात अत्यंत आनंदाचा काळ असतो. आपले आदरणीय पंतप्रधानसुद्धा म्हणतात रोज विद्यार्थ्यांनी ग्राउंडवर आलं पाहिजे, घाम गाळला पाहिजे, आपल्याला घाम आला पाहिजे, तरच आपण तंदुरुस्त राहू. नाहीतर लहान वयातच आता बरेच शाळांमध्ये लठ्ठ मुलांची संख्या वाढत चाललेली आहे. शुगर बोर्ड लावण्यासाठी सांगितलं जातंय, म्हणजे आपल्या जीवनाच्या दैनंदिन आहारसुद्धा आपण काय घेतला पाहिजे याबाबत आपण जागृत असलं पाहिजे आणि खूप खूप खेळलं पाहिजे. तुम्ही लोक बरेचसे मुलं अपडाऊन करतात, याच्यात तुमचा वेळ जातो, परंतु घरी गेल्यावर सुद्धा आपण खेळलं पाहिजे, खेळाबरोबर अभ्याससुद्धा केला पाहिजे. या उपक्रमासाठी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.